माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे पायी येणाऱ्या वारकऱ्याला एका खासगी बसने धडक दिल्याने त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. पंढरपूर टेंभुर्णी मार्गावर रविवारी पहाटे खासगी ट्रॅव्हलने पाठीमागून धडक दिल्याने भाविकाचा मृत्यू झाला. या अपघाताची करकंब पोलीस ठाण्यामध्ये नोंद झाली असून पोलिसांनी चालकास ट्रॅव्हलसह ताब्यात घेतले आहे. रविवारी चौदा जुलै रोजी पहाटे पंढरपूरकडे जाणाऱ्या के ए वीस ए सी एक चार एक चार या क्रमांकाच्या ट्रॅव्हलने पायी चालणाऱ्या बाबूराव धोंडेबा जावळे, वय वर्ष साठ, राहणार कवठा, तालुका नेवासा या भाविकास पाठीमागून धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. याबाबत नवनाथ शिंदे, राहणार कवठा यांनी करकंब पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली असून त्या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या वारकऱ्याच्या खासगी बसेस धडकेत मृत्यू झाला. पायी चालणाऱ्या वारकऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून पोलिसांनी त्या चालकास ट्रॅव्हलसह ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.